श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्वांना लक्ष्मीपूजनच्या आणि दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता व्हिडिओ अगदी लहान घेऊन आले आहे. मला सगळ्यांना माहिती आहे की कोणालाच आत्ता वेळ नाहीये. माझंही लक्ष्मीपूजन झालेले आहे, आता सेवा बाकी आहेत थोड्याफार. तर चला, रात्री बारा वाजता आपल्या घरातील जुन्या झाडूचा एक दरवर्षीप्रमाणे छोटासा उपाय करायचा आहे. तो कोणता लगेचच सांगते. करेक्ट रात्री बाराला म्हणजे शार्प एकदम बरोबर बारा वाजता आपला जो जुना झाडू असेल, केरसुनी असेल, जे आपण दररोज वापरतो तो झाडू घ्यावा आणि आपली सगळ्यात शेवटची रूम, समजा आता माझी बेडरूम आहे, तिथपासून किचन पासून तो जो झाडू आहे तो अखंड असा न टेक न कुठंही उचलता असा टेकून सगळ्या फरशीवरून आणून उंबऱ्यावर आपटायचा, शेवट उंबऱ्यावर आपटायचा. बेडरूम झाली, हॉल, किचन कुठेही उचलायचा नाही, नुसता असा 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 आणायचा, उंबऱ्यावर तीन वेळा आपटायचा आणि अलक्ष्मी निसारण, अलक्ष्मी निसारण, अलक्ष्मी निसारण असे तीन वेळा म्हणायचे. आपल्या घरातील अलक्ष्मी निघून जाते. त्याचा एक असा ते पीस असतात ना झाडूला, ते एक काढायचं आणि ते बाहेर टाकायचं. झाडू पण रात्रभर बाहेर ठेवायचा. एक मोठ्या साईजचा दिवा, आता मी पण लावलाय आता बाहेर, एक मोठ्या साईजचा दिवा सगळ्यांनी घराबाहेर पूर्व पश्चिम दिशेला रात्रभर ठेवायचा आहे. तो सकाळपर्यंत राहील ह्याची काळजी घ्यायची आहे. आत्ता रात्री बारापर्यंत दरवाजात, आमच्या इथं मुसळधार पाऊस आहे कोल्हापुरात आत्ता, त्यामुळे दारं नाईलाजाने लावावी लागली, पण तुमच्या इथे नसेल तर अवश्य दारं, खिडक्या जे काही असेल ते उघडे ठेवा. त्याच पद्धतीनं आता ह्या लक्ष्मीपूजनाची उत्तर पूजा कशी करायची. लक्ष्मीपूजनाची उत्तर पूजा करताना सकाळी पुन्हा एकदा खीर किंवा शिरा असा काहीतरी नैवेद्य दाखवायचा. सगळ्यात आधी समया लावून घ्यायच्या, जर नसतील सकाळपर्यंत तर. त्यानंतर प्रसाद दाखवायचा, आरती करायची, गणपती, दुर्गा माता, माता लक्ष्मी, समर्थांच्या अशा चार आरती करायच्या. सगळ्या पूजेवर अक्षता व्हायच्या, फुलं व्हायची आणि आरती करून त्यानंतर सगळं सामान उचलायचं. लाया बत्तासे खाण्यासाठी वापरायचे. कलशामधला जो नारळ आहे तो फोडून खाऊ शकतो किंवा मंगल कलशासाठी ठेवू शकतो. बाकी अक्षता वगैरे आहेत त्याचा सगळ्याचा भात करायचा आणि फुलं आहेत ती निर्माल्यामध्ये घालायची अशा पद्धतीने. आणि ज्यांनी इंद्र, कुबेर ह्या सगळ्या सुपाऱ्या ठेवलेल्या आहेत त्या पुन्हा डबीमध्ये प्रत्येक इंद्र लिहा एका कागदावर, त्याच्यात ती सुपारी ठेवा आणि चंद्र लिहा. म्हणजे जे काही तुम्ही इंद्र, कुबेर अशा लक्ष्मी अशा सुपाऱ्या घेतल्या होत्या त्या कागदात घालून एका डबीत घालून ठेवून द्यायच्या आहेत. हवन सगळ्यांनी केलं असेल देवी पुढे तर त्या हवनाची राख सगळ्यांना लावून घ्यावी. त्या हवनाची राख सगळी व्यवस्थित ठेवायची. पोटली उद्या सकाळी आपल्याला देवघरामध्ये उचलून तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने लक्ष्मी पूजेचं उत्तर पूजन उद्या सकाळी बाराच्या आधी साधारण दहा वाजेपर्यंत आपल्या सगळ्यांना करायचं आहे. आणि अशा पद्धतीने अजून जरी काही तुमचे प्रश्न असतील, माझ्या मते मी सगळे सांगितले. ती जी बाहेरची समई आहे ती जितक्या वेळ चालू राहील, समई नाही पणती तितक्या वेळ चालू राहू दे, त्यानंतर ती उचलून पुढच्या वर्षी वापरली तरीही चालते. तर चला, अगदी छोट्याशा व्हिडिओसोबत आले होते. पुन्हा भेटूया सकाळी नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.